स्वागत आहे तुमचं सुषमा खास नवरात्र विशेष रेसिपी.
किचन
कोणत्याही उपवासाला किंवा मग नवरात्रात या प्रकारे तुम्ही साबुदाण्याची जी पोहे मिळते, ही जी पोहे आहे अगदी पातळ पोहे जशी असती तशी आपल्याला मिळालेली आहे.
बनवणार आहोत.
त्यामुळे मी ह्या अगदी पातळ पोहेचा जसा आपण भाजून चिवडा बनवतो त्या पद्धतीने अगदी कुरकुरीत असा चिवडा बनवलेला आहे. न तळता पण हा चिवडा आपण बनवू शकतो. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल.
खास
उपवासासाठी जी पातळ पोहे नायलनची भेटते त्याचा आपण न तळता चिवडा बनवायला सुरुवात करू.
करूया.
उपवासाचा न तळता चिवडा बनवणार आहोत. ही जी साबुदाण्याची पोहे मिळते यामध्ये मोठी पण पोहे असते, ती आपण तळून बनवतो. ही पोहे अगदी आपली पातळ पोहे असते त्याच पद्धतीने ही एकदम पातळ अशी पोहे आहे ही साबुदाण्याची. आपली साबुदाण्याची पोहे आहे आणि ही आपण जे नेहमी दिवाळीला वगैरे चिवडा बनवतो ही आपली पातळ पोहे आहे. त्याच पद्धतीने ही साबुदाण्याची इतकी पातळ पोहे आहे, त्यामुळे हा चिवडा आपण न तळता पण करू शकतो. ही पोहे आपल्याला तळून न घेता फक्त भाजून घ्यायची आहे. ही साधारण दोनशे पन्नास ग्रॅम साबुदाण्याची पातळ पोहे आहे ही घेतली.
आणि
हिरवी मिरची आहे दहा ते बारा चिरून घेतलेल्या मिरची, किंवा मग तुम्ही लाल तिखट पण वापरू शकता. शेंगदाणे, पिठी साखर, तिखट आणि खोबऱ्याची काप.
आणि जशी
आपण पातळ पोहे भाजतो तशीच आपल्याला भाजून घ्यायची. त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली. गरम झाली आहे ही पोहे आपण यामध्ये थोडीशी टाकून घेणार आहोत.
थोडी ठेवलेली आहे,
जशी आपण पातळ पोहे भाजतो तशीच ही मीडियम हीटवरती आपल्याला भाजून घ्यायची आहे. पोहे टाकली मी, थोडी थोडी पोहे टाकून आपण भाजून मीडियम हीटवरती केलं आहे आणि हे आता पोहे आपण भाजून काय होतं, एखाद्या वेळेस आपण नायलनचे पोहे तळतो तेव्हा तेलकट होते आणि कोणताही चिवडा असा तेलकट होतो, त्यामुळे शक्यतो अशी ही जर पोहे तुम्हाला मिळाली तर अशा तुम्ही याचा भाजून पण चिवडा करू शकता.
पण गॅस घेणार आहोत. झाली घेऊया.
आता ही अगदी कुरकुरीत ऑलरेडीच ही पोहे थोडीशी कुरकुरीत बऱ्यापैकी असते, पाहू शकता तुम्ही, पण थोडीशी अजून एकदा आपण भाजून घ्यायची आहे. भाजत असताना थोडंसं कणभर मीठ टाकून घ्यायचं आहे, जसे आपण पातळ पोहेला टाकतो त्याच पद्धतीनं.
पण असं
थोडंसं असं भाजलं तर अजून व्यवस्थित चिवडा भाजले जाते पोहे ही. अगदी छान चिवडा तयार होतो व आपण हा तेलात न तळलेल्या पोहेमुळं व्यवस्थित वास पण येत नाही ह्या चिवड्याला, त्यामुळे जास्त दिवस पण टिकतो आणि कमी तेलकट चिवडा हा आपल्याला उपवासासाठी छान खायला मिळतो. नवरात्र असो किंवा एकादशी उपवासासाठी तुम्ही हा चिवडा बनवून ठेवू शकता.
उपवासासाठी
आपली भाजून झाली एक दोन ते तीन मिनिट, पहिल्यापेक्षा जास्त कुरकुरीत पोहे भाजले गेलेली आहे ही. आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया व अशाच पद्धतीने राहिलेली पोहे आपण भाजून भाजून एका भांड्यामध्ये काढून ठेवलेली आहे.
पोहे घेणार आहोत.
अगदी कुरकुरीत अशी पोहे ही भाजले जाते.
दुसरी
कढई गरम करायला ठेवलेली आहे. शक्यतो मी लोखंडाची कढई चिवडा किंवा तळण्यासाठी वापरते, त्यामध्ये मी शेंगदाण्याचं तेल टाकून घेतलेलं आहे. गरम झाले, यामध्ये आपल्याला सुरुवातीला खोबऱ्याचे काप तळून घ्यायचे. एक झाऱ्या घ्यायचा, म्हणजे आपल्याला काढायला पण सोपे जाते. चिवडा जसा आवश्यकता आहे तुम्हाला तशी खोबऱ्याचे काप तुम्ही वापरू शकता, जेवढी पोहे आहे तेवढी. काप आपण तळून घेतलेत एका डिशमध्ये, यामध्ये शेंगदाणे तळून घेऊया.
काढून घेऊ. शेंगदाणे पण
आपले तळून झालेत एका डिशमध्ये. त्याच डिशमध्ये आपण ज्यात खोबरं काढले त्यामध्ये हे शेंगदाणे आपण करायचे, त्यामुळे यातलं तेल एवढं आपल्याला लागणार नाही म्हणून कमी करून घेते मी.
हे तयार काढून
यामध्ये मी साहित्यामध्ये जिरे सांगायची विसरली आहे. जिरे हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर उपवासाला चालत असतील तर तुम्ही तडक्यासाठी जिरे वापरायचे, नसतील चालत तर नाही वापरले तरी चालतात. आता हे थोडंसं तेल आपण कमी करून घेऊया. ज्याप्रमाणे मी यामध्ये शेंगदाणे आणि खोबरं टाकले तसंच तुम्ही यामध्ये आपला उपवासाचा बटाटा खीस पण तळून टाकू शकता, नायलनचा साबुदाणा पण तुम्ही टाकू शकता. यामध्ये मखाणे पण अगदी भाजून छान लागतात. याआधी पण मी मखाण्याचा चिवडा वगैरे रेसिपी यूट्यूबवरती अपलोड केलेली आहे. आता हे तेल काढून घेतले आपण, फक्त तडक्याला लागतं तेवढंच आपण तेल हिरवी मिरची टाकून घेतोय.
आपण हिरवी मिरची
हिरवी मिरची छान अशी अगदी खुसखुशीत होईपर्यंत तळल्या गेली पाहिजे, म्हणजे चिवडा हा नरम पडत नाही. कोणताही चिवडा बनवताना हिरवी मिरची व्यवस्थित तळल्या गेलेली आवश्यक आहे.
मिरची
ती थोडीशी तळत आली, यामध्ये मी जिरे टाकते. जिरे जर आधी टाकले तर एकदम करपले जातात मिरची तळेपर्यंत, म्हणून मी नंतर टाकते. आधी टाकले तरी चालतात, कारण जिरे व्यवस्थित नंतर टाकले तरी तडकतात व्यवस्थित. आपली ही छान तळत आली आणि जिरे पण छान तडकले. गॅस बंद करून घेऊया. घेतलेली पोहे आहे, ह्यावरती आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. कलरसाठी यामध्ये तुम्ही तिखट पण टाकू शकता थोडंसं, अगदी थोडीशी साखर. यामध्ये आमचूर पावडर पण वापरता येते. घेतलेले शेंगदाणे आणि खोबरं आहे हे पण यामध्ये टाकून घ्यायचं. मिरचीचा तडका बनवलेला आहे तो पण यामध्ये आपण टाकून घ्यायचा आहे. आणि हे सर्व जिन्नस आपल्याला छान एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये जर तिखट जर तुम्ही वापरलं तर छान कलर पण येतो, आणि यामध्ये मी हिरवी मिरची वापरली त्यामुळे तिखट वापरलेलं नाही आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे आपलं. खुसखुशीत चिवडा तयार झाला आहे हा. एका एअरटाईट कंटेनरमध्ये हा जर चिवडा तुम्ही आधी तयार करून ठेवला तर बरेच दिवस छान अगदी कुरकुरीत असा पातळ पोहे, नायलनच्या पातळ पोहेचा उपवासाचा चिवडा पाहू शकता तुम्ही, एकदम कुरकुरीत असा हा चिवडा तयार होतो.
टिकतो.
करून पहा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला रेसिपीसोबत पुन्हा भेटूया.
अशाच नवीन रेसिपी.
तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.